ते ते तू नसतं खायचं बेटा जास्ती. बोल हे पाहिजे, ते पाहिजे बोल. ते तिखट आहे बेटा. <laughs> तुला तिखट खायला आवडतं. Good morning friends, welcome to the new vlog. Packing विकिंग चालू होईल आणि मग आपण संध्याकाळ रात्रीपर्यंत मुंबईला निघू, है ना बाटू? तुम्हाला काय बोलवणार आहे? मग बोलव ना. फक्त तसं बोलते पण हाक मारायला Harshच बोलतोय, बट मला आवडतं, दोन्ही पण आवडतं, तिन्ही पण, चारही पण, जे बोलवेल ते आवडेल, है ना बाटू? काय करू? अच्छा, या हाताला पण करू, ठीक आहे. ओके, 1 2 3 4, बस. काय काय हवे ते लहान पोरांसाठी नाही हवे. पोलीस मला पकडतील, बोलतील पोरीला काय पण देतो खायला. चल पलीतून लवकर जा, मला काम करू द्या बेटा. जा, बाय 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 बाटू. काय ते काय आहे पहिलं ते सांग.
तू खा.
पहिला पूजा इथं दिसते, मी नाश्ता पण करतोय.
हा, काय नाही होत त्याच्यावर, चालतंय.
काय पण काय आहे कसलं
औषध आहे. तिच्यासमोर नको ना करूस.
काय कुणासमोर?
भाव्यासमोर मागून आले मग ती पण नाटके करेल. धर लवकर, मोठा आकार.
हे वाव, टेस्टी आहे रे,
ए धर योगा, युगा धर.
खूप टेस्टी आहे.
आकर, असं वर करून आकर.
वाव, मला अजून दे पूजा, खूप टेस्टी आहे. साखर टाकली, दे मला दे.
धर आकर.
ती समजून गेली. <laughs> सेन्स येतो ना.
तिखट आहे जास्त.
हळदीने कोणाला देते तू? Harshला देते?
हा,
मला पण लागलं.
भाव्या पिल म्हणून सगळ्यांना देत बसले, म्हणजे बघून ती पण पिणार. हे कसले म्हणजे आयुर्वेदिक टाईप आहे की काय असं?
आपलं हे मुखवास कसं असतं तसं हे लोक बनवतात.
अच्छा, जेवल्यानंतर खायचं आहे.
कधी पण तोंडात ठेवायचं. हे थंडीमध्ये खोकला सर्दी असतं ना.
अच्छा, आवल्यासारखं थोडंफार गेलं तिला.
औषध ते पाजलं. तू काय करतोय आता?
मी काय नाही, माझं झालंय सगळं थंबनेल वगैरे एडिट करून. चल बाय.
आम्ही मेथीचे लाडू बनवतोय. मेथीचे लाडू.
काय झालं पाटी, काय झालं मला फक्त सांग, फक्त काय झालं ते. काय झालं? काय केलं तिला?
औषध दिलं.
आणि तू पिला?
हा, थोडस.
हा बेटा, तिला बोल परत नको.
ए जास्त खाऊ नकोस हं ते, त्याने खोकला येतोय.
मी
सारखं आपलं तोंड चालू दिवस रात्र.
तिचं पण तोंड चालूच असतं. ठीक आहे, मी ओरडू मला मला देते एक पापडी. हा हा दे.
एवढं खोबरं किसायचं रे.
हिला तिकडे पार्सल पण न्यायचे लाडू.
बा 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 बा. चला बाय, चला ब्लॉग बघूया. चला स्टार्ट केला.
नाही स्टार्ट केलं पहिलंच मला एवढं खोबरं किसायला लावलं की रात्रीपर्यंत होणार नाहीये.
होईल होईल होईल.
मी पण किसते येते, थांब. हे जरा सोडून देते.
Harsh तू पण किस.
हा.
मी तेच बोलली, ती 15 किलोची बरणी.
हो ना मावशी, 2 तासामध्ये गिझर चालू कर.
हा काय
हा.
हे संध्याकाळी भजी बनवायची.
कसली
मूग आणि ते भिजायला घेतले.
म्हणून एवढं भिजत घातलं तू?
हा,
बाबा रे बाबा, मी म्हणते डोसे बनवण्यासाठी घातलंय की काय?
भजी चटनी शाम को. हाँ नहीं,
आता खिचडी.
हाच बोलेल तुम्ही.
हे भाजी चालू.
रिपेअर कर.
काय करते?
सोलते.
ती माझ्याशी बोलत नाही.
भाव्या का
हा ओरडते ना मी.
मम्मीशी मम्मासोबत बोलत नाही?
काय म्हणतात त्याला? सॉरी का म्हणते पण दम लागला, दम लागला.
होय.
जरा खोबरं किस.
कोणत्या बाजूने, कोणत्या बाजूने?
1 2 3 कोणत्याही बाजूने किसलं तरी चालतं ते,
आपण सेम माझ्यासाठी पण घेत होतो ट्रेनिंग नंतर सेम लोगो मॅच करून हे करायचं आहे, बट ते माझ्यासाठी.
पण इझी पटापट या बाजूने होतंय ते जाडवालं. ती आहे ना यावाल्याची लालवाली, ती लसूण चटणी केलेली ना ती करायची.
हां,
म्हणून असे वेगवेगळे खोबरे करून ठेवले.
अच्छा.
तू इथे राहणारच दादा बरोबर?
हा मग.
आम्ही जाऊ मग, मी आणि Harsh जाऊ घरी. ठीक आहे राहा.
हा,
पहिला आता आम्ही खिचडी खाऊन घेणार आहे. स्पेशल खिचडी बनवले सगळ्या भाज्या टाकून. नंतर मग मेथीचे लाडू बनवायला घेणार. आज तर काय आत्या सुटका देणारच नाही मेथीचे लाडू झाल्याशिवाय.
बाय the time friends, me GTA Vice City download केला फोनमध्ये on the price of 148. Okay, जोपर्यंत गेम स्टार्ट होतं तोपर्यंत जेवण पण सर्व होतं.
पापड घे. अच्छा, तू रेडी हो जा फिर बता.
हा, तेच तरी बसूया.
मूग आता पहिले तर भाजायला घेतोय. किती घेतले आपण आता मूग? 2 किलो मूग घेतले.
जरा पण जाळू नका.
जाळले तर नो भरपूर का माझे फॉल्ट नाही देते.
नाही.
तू का फास्टवर आई, ती कढई लवकर गरम होते.
ही.
हा, I am proud of you.
आत्या मेथीचे लाडू फार छान बनवते पहिल्यापासून आणि मी आता तिच्या हाताखाली ट्रेन होते. सगळ्यांच्या डिलिव्हरी होतात त्यांना मेथीचे लाडू मीच बनवून दिलेत असं ती म्हणते, पण माझ्या वेळी मला भेटले नाहीत.
हा, तुझ्या माहित नव्हतं, नाही तर दिले असते बनवून ते तर काय.
आठवते मी बोलली पण होती ना आत्या माझ्या मेथीचे लाडू बनवते करून. भाजताना ना मुगाच्या डाळीचा चांगला वास सुटलाय, असं वाटतंय की काहीतरी होतंय घरामध्ये. हे बघ, हे झाले मूग भाजून, मेथी जराशी भाजली, इथे भाजते आणि इकडे खोबरं. अगं पकड कुठे गेली?
हे बघ,
काढ चमचा, काढ चमचा काढ.
गेला बाब्या.
म्हणजे आमचं मेथीच्या लाडूचं नाही करत आम्ही, लसूण चटणी बिलकुल करतो.
कधी करणार आहे कंटिन्यू?
हा नाही जा, तू आल्यावर स्टार्ट करू अजून काय.
फोन ठेवून जाऊ मग तुझ्याकडे. पक्का?
हा जा. हे सगळं आणायचं होतं म्हणून थांबलो होतं. हे खारीक, डिंक, हालीम.
बाय बटूक, जाऊ नाही तू घरी थांब.
Harsh का
हा कोणाला? अच्छा, तुझी स्टडी, तुझी एक्झाम आहे तर स्टडीज करत घरी बसावं लागतं. फ्रेंड्स, आपण बाहेर चाललोय काय कामासाठी, काही रिझनसाठी फ्रेंड्स आपलं थोडंसं बाहेर येणं झालंय, तर ते 1-2 दिवसामध्ये डिस्क्लोज करू जर झालं तर, ऑर एल्स बघू what will be the right time to share this thing.
हाँ.
जे बघायचं होतं फ्रेंड्स आपण थोडंसं बघून घेतलंय, तर आपण घरी जाण्याच्या अगोदर जस्ट पाणीपुरी ट्राय करून घेतो एक एक.
हमें दो.
तर एक्स्ट्रा काही अजून गोष्टी लागणार होत्या मेथीचा लाडू बनवायला, हे मेथीचे दाणे आणि प्लस काजू.
एक एक
घरी आलो रिटर्न फ्रेंड्स आणि येऊन बघतो तर काय चालू बघा.
भजन जिथे तिथेच आहे, फक्त ही लसूण चटणी केले आणि भजीच
7.1.
वाटलंय बस.
दीदी आहे ना, दीदी आहे बेटा. दीदी आहे. अरे वा.
बुजी हाय कर, हाय कर बुजी, बुजी हाय.
डिंक भाजते म्हणजे फुलवते, डिंक फुलवते.
अजून बाकीचं काय करून झालंय?
बाकीचं काय नाही करून झाले, तेवढंच करून झाले अजून.
आता
आणि तिथे भजी
भजी हे डिंक क्रश करते.
गोल काय काय बोलतो म्हणजे
गोन गोन.
गोंद, हिंदी में, हिंदी
झाडाचं ते चीक
हा हिंदी.
में गोंद.
येतो ना त्याचा गोल गोल.
ए हा गोन.
आम्ही डिंक बोलतो.
तिला पहिल्यांदा एवढं काम करताना मी बघितलं पूजाला.
हा ना यार, मी पण हिने एवढी कामं लावली आहेत ना सकाळ दुपारपासून.
Harsh ना मनापासून किती खुश होता मनातून.
ना
ते हालीम काय आहे ग?
हालिम हालिम.
हालीम का हालीम आहे ते
डिंका हालिम.
हलीम हलीम.
कमरेसाठी खूप चांगलं असतं.
साईडला फ्रेंड मूग भजीचं बॅटर रेडी आहे आणि आता तिला भरवून घेते.
पाण्याची बॉटल. हो.
तो मसाला ते लाडू मध्ये जाणार आहे.
नाही, तो असा खायला.
अच्छा, चटणी. अरे ते खोबरं.
तू आणतोस खोबऱ्याची चटणी दुकानातून, खोबऱ्या लसूणची विकत आणतोस ना त्या कोकण वैभव मधून, सेम ती घरात बनव. आता मी तुला बनवून देईन घरात.
चटणी.
तू बनवून देशील?
हा, आता सर्व मी बनवले की नाही?
हा.
बटू, तुम्हाला काय बोलणार आहे आतापासून?
मसाला करायचा.
Thank you बेटा, thank you. तू पण बोल पूजा.
के अंदर राई और जीरा का तड़का दिया, फिर मिर्ची जो है ना हरी वाली काट के वो डाली.
पण आम्ही तुला किती वेळ सांगत होतो.
उसके बाद में बेसन और छाछ और मिर्ची का पाउडर.
मिरची का पावडर भी डाला?
मिर्ची का पाउडर, वो घोल बनाया ना, ये छाछ और बेसन उन दोनों का घोल बनाया, घोल.
ताकात बेसन घातलं, त्याच्यात थोडी मिरची
हाँ.
पण आपण त्या दिवशी मिरची पावडर नव्हती टाकलेली.
पावडर.
फ्रेंड्स, लाडूच्या पहिला भजीच रेडी आहे.
लाडूला अजून टाइम आहे. हे घे.
लाडू रात्री लेट बनवणार. नाहीच नाही, गरम है, गरम है, गरम है.
गरम आहे.
थांब, गरम आहे, थांब देते तुला. हा.
ते पूजाला पण शिकवा जायच्या पहिला एकदा.
हा.
बाय the friends, आता होता ते रात्रीचे 10. आज आपल्याला निघायचं होतं 8-9 वाजेपर्यंत किंवा 10 वाजेपर्यंत तरी, बट एक्सटेंड झालं अजून थोडंफार. कधीपर्यंत पूजा?
उद्या लगेच, उद्या जायचं, परवा जायचं तिकडे.
बटूक, तू थांबणार आहे? चटका लागला.
यार.
वाव.
घे घे घे, अरे घे रे, अरे घे रे, तू खा, तू खा, तू खा, अरे घे रे, घे ना बाटू.
मेथी दळायला लावले इथे. हे सगळं दळायचं, हे सगळं, हे सगळं दळायचं आता. हे बंद नाही करायचं हे वर.
ती जाडं करायचं अजून.
अजून जाडं केलं तरी चालेल.
At the same time friends, आपण बिग बॉसचा फिनाले पण बघतोय आणि मला तर खूप चान्सेस वाटत आहे रजत किंवा अविनाश या दोघांमधून. आणि तुला कोण वाटतंय?
मला तर नाव नाही माहित, पण
एक आहे.
कोण? एक कोण, एक कोण? लवकर बोल, नाव बोल.
तो लास्ट मध्ये कोण होता तो असं हा.
रजत, रजत.
आणि सलमान खान बोलत होता.
ताई, तुम्हाला काय वाटतं कोण जिंकेल? प्लेअर?
नको एवढं जाड नको, थोडं भारी.
करण, रोहित,
काय?
कलर्स.
कलर, सिमरन,
एवढं जाड नको.
पता नहीं.
Pooja, Karan.
Karan.
Okay, maximum majority friends करणच बोलतात आहे.
करण करण माझं पण.
बटूक, कोण जिंकेल बटूक?
आता मूग टाकले दळायला. बरं आहे ना, घरातच घरघंटी येते.
ओके, तर फ्रेंड्स, हा थोडं द्या रेस.
नाही बोलतो पाठच्या गाडीला जायचं.
जाऊ द्या, जाऊ द्या त्याला.
ओके,
हा, द्या रेस द्या.
मी एवढी रेस द्यायची गरज आहे?
स्पीड नाही येणार ना.
कुठं आपल्याला कुठं टर्न पण घ्यायचं आहे का?
हा, टर्न घ्यायचा आहे इथून राईट.
टर्न घ्यायची काय गरज आहे? मी तर स्ट्रेट, आपण स्ट्रेट म्हणजे नाही त्या तेवढं हे नाही ना.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. हा हा, चालेल चालेल.
होय. तर फ्रेंड्स, हे खूप खूप वेळानंतर मी स्टेअरिंग हातात घेतल्यानंतर ते पण अजिबात नाही येते काहीच. काय करायचं आहे
काय ना, काय ना, सरळ सरळ स्ट्रेट.
मग? हे खाली करू.
हे हा.
ओके, तर लोहित मला ड्रायव्हिंग शिकवतो friend. I am very much nervous and not confident at all.
काय ना, आपला हेडलाईट जिथे जाते ना तिथे फोकस करा, तो आपला ट्रॅक आहे.
हां हां,
लाडूच अजून ते होते.
नाही, उद्या उद्या ना करणार आहे ना?
काय माहित आता उद्या करायचे.
आहे आता दमली आहे पूजा.
हा, रात्र पण झाली आता.
तुला त्यासाठी सकाळी लवकर उठावं लागेल.
कोणाला?
Harshला.
ओके, तर लाडू फ्रेंड्स, मेकिंग प्रोसेस आता थोडीफार झाली आहे. आता थोड्या टाइम आहे.
राहिलेला मेथीचा लाडू उद्या कंटिन्यू करूया.
काय? बाय कर, बाय कर, माशीला बाय कर.
बाय बाबू.
हां, क्लिफ बोलूया फ्रेंड्स आपण. काय? चला, आपण आता खाली आलोय, थोडंसं वॉक करूया खाली. काय आलं? कोणाला बाय करते? मम्मा बेटा किचन मध्ये होती म्हणून ती नाही आली बाय करायला. हात दे. बाहेर जाऊया. कशाला? नाही, नको बेटा. काय करायचंय बेटा? ते गार्डन मधली रात्रीची झाडं झोपून जातात सगळे, माहिती आहे ना? मग गार्डन मध्ये नको. चला, बघ बॉम्ब पण फुटतोय. उद्या दुपारी येऊ गार्डन मध्ये, ठीक आहे? साहेब चला. बाहेर नको बेटी, तुला समजते? ते बघ गाड्या बिड्या रात्रीच्या बाहेर चालल्यात. आपल्याला रिटर्न पण यायचे ना घरी. चला, उद्या उद्या सकाळी जाऊया वॉक करायला आपण. चल, मी जाऊ? तू थांबते? मी जाऊ एकटा? बाय. अरे बाटी, कुठे जायचंय आता? तिथे नाही, आपलं घर त्या साईडला आहे. हे बापरे, बॉम्ब फुटतोय. चल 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 चल, लवकर चल. बॉम्ब फोडतात त्यांना. बोल, रात्रीचा बॉम्ब फोडू नका बोल. काय बाब्या, चप्पल काढायची बाब्याची?
गेली खाली, गेली. काय केलंस खाली जाऊन? अशी खेळली. तर एक ट्विस्ट आलाय मेथीच्या लाडू मध्ये, जे की आम्ही उद्या करणार होतो, तो आता आम्ही आताच करून घेतो. उद्यावरती कशाला थोपवायचं म्हणून आताच करून घेतो. पुन्हा प्रोसेस चालू झाली आमची किचन मध्ये. या आत्या काय मला शांतपणे बसू देत नाहीये.
आता काय काय ग्राइंड करणार आहे?
हे बदाम कोण याच्यातला?
शिवशक्ती मधला तो गुरु गुरु.
कोण?
त्याच्यात ते मगाशी सगळं भाजून ठेवलं होतं ना, तेच सर्व आहे.
काय?
ते सगळं आता आत्या मिक्स करते त्याच्यामध्ये. त्याचा गूळ फक्त एक एक्स्ट्रा आहे त्याच्यामध्ये.
हे मेथी आणि मुगाची मूग अख्खे.
मुगाची डाळ. अगं पण ते लाडू कसे बनणार मग त्याने तुपामध्ये?
हा, गूळ कापून नंतर काय करणार, तूप गरम करून त्याच्यात गूळ वितळवणार आहे, समज.
तर फ्रेंड्स, बुग्गूला काहीतरी बोटाला लागलं इथे. काय लागलं बेटी? कोणी मारलं? मम्माने?
बस.
बास्केट.
अच्छा, बास्केट. एवढी खुशी.
मी पहिल्यापासूनच बोलत होती, करण जिंकणार, करण जिंकणार.
मूग अख्खे, मेथी, डिंक, हलीम, खारीक, खोबरं,
ती सांगते तुगे.
काजू बदाम
काजू बदाम, हे सगळे
काजू बदाम.
निघालते.
पावडर ग्राइंड करून
हा,
मिक्स झालेत फ्रेंड्स त्याच्यामध्ये.
तर गुळ वितळ.
आता गूळ आणि तूप घालून गरम करून लाडू बनवायचे.
परत ते पीठ गरम करणार?
नाही,
नाही नाही,
अच्छा,
घी टाकणार आता गरम.
घी टाकणार.
सगळं भाजून घेतलंय ना, मग गरम करायची जरूरत
घी टाकणार. हां हां हां.
हा पण कर आता.
इला ये.
हे मी घी गरम करते, वितळवते.
जा दाखव तुझा.
हा तेवढं आहे ना, मला वाटतं तेवढं पूर्ण घेशील ना. हे गुळात म्हणजे घी मध्ये गुळ वितळवतोय.
गुळात गुळ वितळव.
अच्छा, त्याच्यातच करणार आहे. मला वाटतं
हा,
हा मग हे नाही नाही, हे
गुळ गॅसवरती वेगळा नाही ना हे करणार?
नाही केलं ना आता गॅसवरती घी गरम केलं ना,
घी गरम केलं आणि गूळ त्याच्यात वितळवतोय.
हां हां हां.
वितळवलं. मी पकडते. चमचा घ्यायला होत ती आहे ना, त्याच्यासाठी मापानेच सगळं घेते मी.
हे बाबाजी
बघू खा ना.
मस्त आहे. वाव.
एक छोटीसा घास कोणाला.
एक छोटूसा घास बुबूचा आपलाच पोपट का
हे बघ,
अरे वा.
मस्त आहे ना.
फारच कडू झालेत,
एक आधी 2 दिवस
काय?
ए पूजा, चमचा चमचा घे पूजा.
फारच कडू झालेत.
नका जाईन होईल.
जास्त कडू वाटतात ना आता.
खूप खूप.
हा हा, सकाळी खाऊन बघा मुरलं की.
Harshला पण दे.
आणि 2 दिवसांनी पण मेथी.
काय
ती बघ कशी बनवते.
अगं मी तिला देते बनवून छोटस.
Harshला ते टेस्ट करायला.
नाही, मी ठीक आहे. <laughs> मेथीचा लाडू ना.
<laughs> जरासं दे ना भूत पूजा, असं जरासं छोटा लाडू दे. हा, हर्षला तर तोंड नको बिघडू.
ती एकदम पूजा, पूजा एकदमच हे करा पूजा, एकदम म्हणजे एकदम ना. ते तिळगुळ एवढा दे. नाही नाही, एवढा जास्त आहे पूजा, ते खरं जास्त आहे.
हा, तिळगुळ एवढा आहे, तू आकर. नाही, आकर.
वाव वाव, बघ पप्पानी पण खाल्ला.
वाव ना, वाव.
अरे बापरे, एकदम ते टेस्ट फुटते तोंडामध्ये पूर्ण तरी.
आपण उद्या याचं चॅलेंज करूया.
मेथी लाडू.
हा,
पूर्ण एक अक्का खाऊन दाखवायचा.
मी 4 खाईन, मी 10 खाईन.
मी 6 खाईन. मी जेवढं सगळे खाईन.
आमची सगळे खाते.
हे बघ, मेथीच्या लाडू मध्ये मला पण मना नका करू, मी पण तेवढी खाते.
ही लोक 10 दिवसाला दिवसभर खात राहायची
हा, मी घरी बघितलं ना किती खात असते.
हा,
लाडू मेथीचे, दिवसभर खात राहायची लोक.
कसं पण.
बघण्याच्या बघण्याचं.
रात्री अंथरुणात गेल्यावरती पण एक लाडू प्लीज दे ना Harsh आणून.
बटू तिला माझ्या भावाला दिला.
तुझ्या आणि ए ए ए पूजा, त्या लाडवात आणि या लाडवात
नाही खाते.
पूर्ण टेस्ट
काय
किती डिफरन्स आहे.
आली तरी.
आहे ना? मग ते बोलते ना, एक एक जण 1000 रुपये किलोनी पण मागत होते लाडू करून.
बापरे.
तर अशी काय प्रोसिजर होती मेथीच्या लाडूची. आता आम्ही लाडू वळू आणि आम्ही पुढे कंटिन्यू करू, मेथीचे लाडू बनवू. तर एवढा ब्लॉग बघितला त्याबद्दल thank you so much. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, good night, sweet dream.
Bye bye. हा, बाय बाय.
त्याला बाय करायचं तुला.
बाय कर, बाय कर, बाय कर ना.
तिला बाय कर.
Thank you so much for watching friends.
bye.
Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye. बकरी आहेस तू.
खोकला.
ना आत की मग मुरले की खूप म्हणजे अजिबात असं वाटतच नाही की हे मेथीचे लाडू आहे.
हां हां, थोडे गोड सारखे होतात. अच्छा.
हा, तसं कुठे बुंदीचे वाटतात.
बुंदीचे वाटतात.
एक पॅकेट मधून आला आणि घरात बनलेला, दोघांमधला डिफरन्स होता.
રેક્ટેંગલ થઈ ગયું. હવે આનું ઉપર.
ह्याला कडू नाही म्हणत, ह्याच्यात तरी गूळ टाकलाय.
हम्म.
ह्याच्यापेक्षा पण असं ना त्याला कडू म्हणतात.
जाऊ दे, मम्मा पागल आहे.
हा, याच्यात साखर पण खूप आहे ना.
हा.
चालेल.